नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? छान छान. तर आता आपण आपल्या इयत्ता पहिलीची ये आई मला पावसात जाऊ दे कविता म्हणणार आहोत. ए आई मला पावसात जाऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे. मेघ कसे बघ गडगड करीती, विजा नभातुनी मला खुणविती. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातुनी मला खुणविती. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. ए आई मला पावसात जाऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे. ए आई मला पावसात जाऊ दे, ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. धारेखाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी. धारेखाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. ये आई मला पावसात जाऊ दे, ये आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे. धन्यवाद.